मी आशा रविकांत निकम. तीन वाजता भांडण चालू झाले. तीन वाजता भांडण चालू झालं असताना आम्ही तिथं उभारलो होतो. सभागती उभारल्यामुळं येऊन भांडण केले. परत भांडण मिटल्यावर घराकडे गेले. घराकडे गेल्यावर आईवडिलाचे नरडे दाबून मारहाण करून झाले. दहा वर्ष झालं मी आईवडिलाला सांभाळत आहे. तिथं भाऊ येऊन काही केले, जीव जीवे देण्याची धमकी दिली, मारहाण केले, मला पोटात लातात बुके मारले. शासनाकडून अपेक्षा आहे की मला न्याय द्यावं, कारवाई करावं, जे आरोपी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी.
सकाळी सात वाजता पोरं आले. अचानक का केले? अचानक आले, ए काढ म्हणले दांडी पत्तर. मग काढली पो पत्तर काढले, दांडी काढले, सगळं काढले. ट्रॅक्टर मागं आलं, ट्रॅक्टर उभारलं बाहेर. म्हणलो ट्रॅक्टर ट्रॅक्टरवाल्याला म्हणलो आणू रे बाबा म्हणलो, नाही मी आणणार. तुझं काय रे, तुझं देणं काय घेणं काय आहे तुझं इथं म्हणले. म्हणले तर म्हणले बाबा म्हणलो, बसलो गप समाधीवर बसलो. मग मोरी सुना आल्या दोन्ही बी, मागं त्याच्या पोर आले, त्याच्या मागे त्याची पोर आले सहा आले, गेले खाली. खाली गेले ना, चाल रे चाल ट्रॅक्टर घेऊन चाल म्हणले. मग ट्रॅक्टर घेऊन गेले. ट्रॅक्टर नेल्यावर चालू केले खालून रान चालू केले. आ बसलो उगं समाधीवर बसलो. मग काही मंडळीत काही नाही. मग त्या पोरवाला काही काही म्हणली तिकडं बाहेर. मग तिथून आले झाल्यावर रान. मग का म्हणले दांडी काढ रे दांडी काढ म्हणले. काढलं, पत्थर काढलं, मग घेऊन गेली ट्रॅक्टर बाहेर. मग तिथल्या दा लाकडं टाकलेले उचलले. कुठे इथं ह्याच्यापाशी मोरी उकंड्यापाशी आणि वाट केली. मग नांगर चाल रे चाल म्हणले, नांगर घेऊन गेले. नांगर नेल्या, चालू केले, तिथलं पार झालं.
मग आशा बी आली, बसली बसली. मग आशाना म्हणलो, गबस का करायच्या, गबस तूच तुझं म्हणलं तर तुम्हाला का माहीत आहे म्हणजे गबस म्हणलो. मग ह्याने होता रामबी, जाऊ नका रे पोराने, जाऊ नका नका आणि काहीतरी करील म्हणलो. नाही जाऊ का करताय म्हणले, का करताय म्हणल्यावर गेले पोरं. मग तिथं गेल्यावर तोंड लागलं त्या बाया बायाचं ह्याचं आणि त्या पोराचं लागलं तोंड. मी म्हणलो जातो म्हणलो हिला, नका म्हणली, का करायचं तुम्हाला चाला येत नाही ना करा येत नाही, कुठं तर पडचाल पिडचाल म्हणली. बसलो इथं बसलो तर आले घंटाभरात लगेच मारून घेऊन. एवढं माहीत आहे मला. नरडत असं धरले आणि मागे ढकलले कवाडाला. मागं कवाड लावलेलं होतं, मोहरी त्याने होती. मग पोलिसांनी येवं दखल देऊन यावं.